Okay, क्या बात है, everyone. Clap everyone. आणि सर, एक बार एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. Okay sir, continue everyone. One, two, three, go. One. One, two, three, go.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे दामिनी पाटील व्लॉगमध्ये. आज आम्ही चाललोय आमच्या मामाकडे. त्या दिवशी गेलेलो तो दुसरा मामा होता, आता हा दुसरा मामा आहे, त्याच्याकडे चाललोय आम्ही, तर पण नवी मुंबईला. तर पुढचा व्लॉग तुम्हाला दिसेलच कुठे कुठे जातोय ते. आणि रुद्र बघ कसा वडापाव खातो. हाय बोल. सर्वप्रथम तर माझ्या सगळ्या सबस्क्रायबर आणि माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीची मी माफी मागू इच्छिते, कारण की माझा हा व्लॉग खूपच लेट येतो आहे. हा 10-12 दिवसापूर्वी मी शूट केला होता, पण तो आता खूप लेट येतो आहे, कारण की मला एडिटिंगला वेळ नव्हता मिळाला. सो प्लीज मला समजून घ्या. तर आता आम्ही चाललेलो आहेत माझ्या मामाकडे, म्हणजे माझा सख्खा मामा, त्याच्याकडे चाललो आहे नवी मुंबईला. तर हे बघा किती छान व्ह्यू आहे, समोर दिसतोय तुम्हाला डोंगर आणि ढग वगैरे आलेत, हायवेचा व्ह्यू आहे हा. आणि आम्हाला ॲक्च्युली ना खूप उशीर झाला पोचता पोचता, कारण की आम्ही 2 वेळा रस्ता चुकलो, ते पण ठाण्यामध्ये. सो तिथे रस्ता चुकल्यामुळे आम्हाला घरी पोचायला अक्षरशः 9 वाजले. फायनली घर भेटलं एकदाचं. घर भेटत नव्हतं म्हणजे रस्त्याचा प्रॉब्लेम झाला होता, कळतच नाही कुठून निघतोय आणि कुठे पोचतोय ते, त्याच्यामुळे आम्हाला लेट झाला, नाहीतर घर तर तसं माहिती होतं आम्हाला. आणि फायनली पोचलो, मग हातपाय धुतले, मग मामाने वगैरे मामीने सगळं जेवण वगैरे रेडी ठेवलं होतं. मग आम्ही जेवलो वगैरे. मग जेवण झाल्यानंतर हे सासरे जावयांच्या गप्पा चालू होत्या मस्तपैकी, खूप दिवसांनी भेटल्यामुळे त्यांच्या गप्पा चालू होत्या. म्हटलं यांच्या गप्पा चालू आपण पण बसूया इथे मस्त. मामी म्हटली तू मदत नको करू, तू बस, छान आलेस तर आराम कर. मग मी पण ह्या दोघांच्या गप्पा ऐकत बसली. रुद्र दिसत नाही व्हिडिओ, कारण की रुद्र त्याच्या मामासोबत गेला आहे टेरेसवरती, त्याच्यामुळे तो तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही. आणि सकाळी उठल्यावर हे बघा रुद्र कसा. आणि इकडे आम्हाला एक प्रोग्रामला जायचं आहे, ज्या प्रोग्रामसाठी आम्ही आलो आहे त्या प्रोग्रामला जायचं आहे. सो तयारी चालू आहे सगळ्यांच्या, या मिस्टरांच्या इकडे तयारी चालू आहे. आणि हा बघा रुद्र सकाळीच उठून कसा. फायनली तयारी झाली, निघालो आम्ही. आणि हे बघा मी कशी दिसते, प्लीज सांगा मला कमेंटमध्ये मी कशी दिसते ते. तर आम्ही एका प्रोग्रामसाठी चाललो आहे, तर बेबी शॉवर प्रोग्राम आहे.
तर त्याच्यासाठी आम्ही चाललो आहे. आणि हा रुद्राचा पिकाचू जिकडे जावं ना तिकडे बरोबरच असतं, आमची पाठ काय सोडत नाही बाबा. आणि हे बघा, आम्ही आता थांबलो इथे. एक माझ्या मामाचं थोडं काम होतं म्हणून आम्ही थांबलो होतो. आणि आम्ही आताच पोहोचलो आहे जिथे आमचा प्रोग्राम होता, म्हणजे बेबी शॉवरचा, तिथे थांबलो आहे. तर हे बघा, मस्त असे हे सगळे लोक. ही माझी मावशी जिचा बेबी शॉवर आहे ती, आणि ही सगळी आमची फॅमिली इथे आहे. आणि हॉलवरती होतं आहे ठाण्याला, कोरम मॉलच्या बाजूला छान हॉल होता हा पण. आणि इथं मुलांची मस्त मस्ती बिस्ती चालू होती, सगळे मस्त एन्जॉय करत होते. गाणी वगैरे चालू होते, त्याच्यामुळे मी तुम्हाला रेकॉर्डिंग नाही ऐकायला तर खूप काय काय गाणी वगैरे पण चालू होती, सगळी मुलं नाचत वगैरे होती. सो म्हणून कॉपीराईट आला असता म्हणून मी ते गाणी काढून टाकली आणि माझा तिथे आवाज टाकला आहे. ठीक आहे. तर हे बघा, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. ही मुलं गाणी लावून खूप मस्त नाचत वगैरे होते, रॅम्प वॉक वगैरे केला सगळ्यांनी. आणि ही माझी मावशी आणि मावशा ज्यांच्या इथे प्रोग्राम होता तिथे जाऊन मी मस्त फोटो वगैरे काढले आम्ही. आणि हे जे आहे ते माझे मामा मामी, ज्यांच्याकडे मी रात्री थांबली होती ते माझे मामा मामी, हे त्यांचे फोटो आहेत. त्यानंतर काय सगळं हे बघा, हे छानपैकी सजवलेलं होतं बेबी शॉवरसाठी, किती सुंदर सजवलं आहे बघू शकता तुम्ही मस्तपैकी. आणि नंतर इथे मुलांचे काही प्रोग्राम वगैरे घेतले, काही स्पर्धा वगैरे, म्हणजे असं डान्सचे वगैरे असं किंवा क्वेश्चन अँड आन्सर असं सगळं होतं. त्याच्यानंतर ही माझी बहीण बघा कशी फोटो काढायला गेले वरती, हे बघा कशी जाऊन बसले आत्याच्या कुशीत. माझ्या मामाची मुलगी आहे, आपण लास्ट टाईम ज्या मामाकडे गेलो ना त्यांची मुलगी आहे ही. मग काय यांनी पण मस्त फोटो बिटो काढले, फोटो वगैरे सगळं काढून झालं. मग आता सगळ्यांनी मस्तपैकी गाणे वगैरे म्हटलं नाचूया नाचूया, मग सगळेजणं सांगायला लागले नाचूया. म्हटलं थांबा रा, नाचायच्या अगोदर आपण फोटोशूट करूया. मग आम्ही थोडं फोटोशूट केला. ही मामी मायलेकी बघा कशा आमच्या, आणि ही माझी मावशी आणि आजी आहे. माझी मावशी, आजी, मम्मी याच्यामध्ये आहे. छान फोटो सेशन केलं आम्ही, सगळं फॅमिली फोटो सेशन झालं. त्याच्यानंतर आम्ही मस्त गाण्यांवरती डान्स केला, बघायला मिळेलच तुम्हाला नक्कीच.
1, 2, 3, go. One. One, 2, 3, go.
आणि सगळ्यांनी डान्स वगैरे केल्यानंतर इथे कार्यक्रम होता. इथे या बॉक्सेसच्या खाली विठ्ठल आणि रखमाई होते, तर ते काढणार होते. आता बघूया विठ्ठल काढतायत की रखमाई ते. तर मस्तपैकी बघा, म्हणजेच मुलगा होणार की मुलगी ते कळणार नंतर.
यायचं आहे. Okay, ready, come on everyone. 3, 2, and come on everyone. Okay, 3, 1. Okay, come on everyone. Clap everyone.
आणि जोरदार एकदा एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत केलं पाहिजे. Okay sir, continue everyone. Come on everyone. Once again, सर्वांनी दोन्ही हात वरती करायचे. Come on everyone. हात वरती पडेल. Come on everyone. I said one clap, two clap, three clap, four clap, five clap. Come on, sing the song. Congratulations. Come on everyone.
Congratulations.
क्या बात है, come on, everyone. मंडळी. यो बाबा, sir, come on everyone.
सर्व कार्यक्रम संपन्न झाला आणि मग काय, जेवायला तर पाहिजेच की, भूक तर लागतेच सगळ्यांना. तर आम्ही सगळे गेलो जेवायला आणि ह्या बघा माझ्या माम्या मावश्या कशा जेवायला बसल्यात बाई, बघू शकता तुम्ही. ही माझी मम्मी आहे. आणि इथे आम्ही सगळेजण जेवायला बसलो. माझे मिस्टर जेवून बसले आणि मला सांगतात किती खातेस बस की, किती खाते बस की. आता ह्यांना काय सांगू आता. आणि ह्या बघा नणंद भावजाया कशा गप्पा मारत बसल्यात, जशा काही खूप वर्षांनी भेटलेल्या आहेत. कार्यक्रम संपला, त्याच्यानंतर आम्ही लगेच म्हटलं बाजूला कोरम मॉल आहे तर चला जाऊया. हे पण म्हणायला लागले आलो तर जाऊन येऊया.
आम्ही आता चाललोय मॉलमध्ये.
हा, ये लवकर, ये लवकर.
ये पटकन चले.
काय टाइमपास करतो रे? आलं का नाही? ते चालू आहे काय?
हो, आता स्विमिंग पूल आहे.
आणि मॉलमध्ये एंट्री केल्या केल्या रुद्रला पहिलं दिसलं टाईम झोन म्हणजेच गेम झोन. आणि मग तो कसला ऐकतोय गेम झोन बघितल्यावर. मग पप्पांना ओढत ओढत घेऊन गेला गेम्स खेळायला. बघितलं तर तिथे सगळं कार्डवरती काम, म्हणजे कार्ड स्कॅन केलं तरच तुम्हाला गेम खेळायला मिळेल. आणि कार्ड चेक तर पैसे खूपच जास्त होते. स्टार्टिंगच 600पासून होते, पुढे 1000, 1500, 2000, 3000 असे होते. पण हा कसला हट्ट करायला लागला. मी म्हटलं यांना आपण समजावू त्याला रुद्रला, चला नका घेऊया कार्ड, खूप महाग आहेत. पण हे कसले ऐकतात, हे म्हणतात आमचे अहो म्हणतात असू दे, आपण नाही केलं लहानपणी, आपल्या मुलाला करायला मिळतं ही खूप मोठी गोष्ट आहे. आपण आपल्याला जेवढं होईल तेवढं आपण रुद्रासाठी करूया. मग आम्ही सगळ्यात कमीवाला 600वाला एक कार्ड घेतलं आणि मग गेलो गेम खेळायला. गेलो तर रुद्रला काही व्यवस्थित म्हणजे तो खूप छोटा आहे, एवढा काही गेम्स वगैरे खेळता येत नाही. मग इथे एक पुढे पुढे बघत गेलो, एका ठिकाणी एक गेम म्हटलं ही कदाचित येईल त्याला, तर त्याला दाखवलं. तो बोलला आधी की हो खेळू खेळू म्हणून. मग काय पण स्कॅन केलं आणि नंतर बोलतो की मी नाही खेळत आता, मला नाही खेळता येत हे. म्हटलं ठीक आहे चल मी खेळते. मग ह्या त्याचा हात घेऊन त्याला हेल्प करायचा प्रयत्न केला, पण तो काय खेळायला तयार नाही. मग काय आपणच म्हटलं चला आपण ना लहानपणी खेळलो, चला आत्ताच खेळूया आपण, आपल्या तरी कधी दिवस येणार खेळायला, आपल्याला कसं असं खेळायला मिळणार, आपल्या लहानपणी तर बाबा असं काही बघायलाच नाही भेटलं. तर हे अँग्री बर्ड्स नावाची काहीतरी गेम होती. सो चला मग बघा मी कशी खेळते ते, मी आता मस्तपैकी खेळते, तुम्ही बघा कसं वाटतं मला कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे.
ज्या गोष्टी मला माझ्या लहानपणी नाही मिळाल्या, तर चला माझ्या मुलाच्या लहानपणी तरी त्या अनुभवायला मिळतील या कारणाने. चला तर मग. आणि इथे तर रुद्र आणि रुद्रचे पप्पा दोघंजण मिळून एक गेम खेळत आहेत. आता काय खेळतात माहिती नाही, काहीतरी आहे समथिंग, जे असं हे आहे, क्रेन आहे, त्या क्रेनने काहीतरी काढायचं आहे आतून तेवढ्या सेकंदामध्ये. पण हा गेम तर त्यांना अजिबातच जमला नाही, काही काढलं पण नाही, पैसे पण वेस्ट केले. मग गपचूप उठले तिथून दोघं पण. मग नाही इलाजाने हे बघा, त्यांना काढताच येणार आलं नाही. ॲक्च्युली तो टाईम खूप कमी असतो, त्या पिरियडमध्ये ते पटकन घेता येतं. ते आपल्याला गेम समजण्यातच आपले 600 रुपये निघून जातात ॲक्च्युली, एवढे पैसे खर्च होऊन जातात. पण ठीक आहे, काही हरकत नाही. आल्यामुळे त्याला एन्जॉय करायला भेटलं, त्याला पण छान वाटलं, काही हरकत नाही. मला एवढंच समाधान वाटतं की चला आपल्याला जी गोष्ट मिळाली नाही ते लहान मुलांना काहीतरी आपण ते हॅपीनेस देऊ शकलो ही खूप. पण त्याच्या चेहऱ्यावरचं जे हास्य होतं तेच खूप मोठं होतं. त्याच्यानंतर मग इथे बघितला एक झेब्रा. बाई हा म्हणायला लागला मी झेब्र्यावर बसतो, पण तिथे तर गेम खेळायची, तू नुसतं बसून काय करणार. म्हटलं राहू दे रुद्र, तुला नाही जमणार, ते खूप वेगळीच गेम होती. मग त्यांनी बघितलं एका साईडला घोडे, म्हटलं घोड्यावर बसतो का, तुला फिरायचं आहे घोड्यावर बसून? तर म्हणतो नाही, घोड्यावर नाही आवडत मला. ठीक आहे म्हटलं, काही हरकत नाही, नको बसू आम्ही. मग हे बघा किती सारे गेम्स होते, खूप मोठे. ॲक्च्युली हे मोठे मोठे मुलं पटकन खेळू शकतात. त्याच्यानंतर काहीतरी इथं गाडं विडं होतं बाई, काय होतं काय माहिती, गोल गोल फिरत काहीतरी 40 40 50 काय लिहिलं होतं, त्यांचं त्यांनाच माहिती बाई. म्हटलं आपण करून तर बघूया ना, म्हटलं करा बरं काय आहे बघूया. मग त्यांनी केलं कार्ड स्कॅन, कार्ड स्कॅन केलं आणि मग ते काहीतरी हँडल जोरात असं खाली खेचायचं होतं. मग ह्यांनी केलं वरती आणि जोरात दोघांनी मिळून खाली खेचलं. मग ह्याच्याने काहीतरी ते थांबलं. आता तुम्ही बघा, मी म्हटलं अरे जास्त 500 बिशे भेटतात की काय, बघितलं तर मेले 40वर येऊन थांबलं. मग काय ते काय असतं माहिती आहे का, पॉईंट्स असतात, त्याच्याने पॉईंट्स भेटतात आपल्याला. मग 40 पॉईंट भेटले फक्त. इकडे म्हटलं रुद्र म्हटलं फुटबॉल खेळतो का, तर तो म्हणतो नको मला नाही आवडत फुटबॉल. म्हटलं ठीक आहे नको खेळ फुटबॉल, आपण दुसरे काही गेम्स आहेत का बघूया. हा मुलगा इथे फुटबॉल वगैरे खेळत होता, म्हटलं त्याला विचारते, पण नाही तो खेळत नाही आहे. दुसरे पण गेम्स होते पण त्याच्या लायक एकही गेम नव्हता ॲक्च्युली. तर मिस्टर म्हटले असू दे गं, आपल्याला कळलं तरी ॲक्च्युली काय असतं. आपण तर आपल्या लहानपणी नाही आलो, पण आपल्या मुलांना तर ते अनुभव देऊ शकतो आपण, है ना. आमच्या आईबाप तर आम्ही खाऊ मागली 6 रुपयाची तरी फटके द्यायचे. <laughs> ठीक आहे. सो आता हे बघा रुद्राची एन्जॉयमेंट चालूच आहे मस्त. हे सगळे खूप सारे खूप गेम्स आहेत, खूप हे आहेत. त्याच्यानंतर इथे गेला, हे काय आहे काय माहिती, तुम्हाला एक मिनिट व्यवस्थित दाखवते मी काय हे. I think पैसेसारखं काहीतरी आतमध्ये ते एक स्कॅन करायचं आणि वरून काहीतरी ते सगळं पैसे टाकायचे, मग ते असे सरकतील, मग तिथून पडतील, मग ते आपल्याला भेटतील, असलं काहीतरी आहे. पण ते म्हटलं रुद्रला म्हटलं नको खेळू, हे काहीतरी वेगळं आहे, आपल्याला नाही जमणार, आपण नको खेळूया.
मग त्यानंतर आम्ही गेलो इकडे पुढे, बघितलं अजून काय काय गेम्स आहेत. तर खूप हार्ड हार्ड गेम होत्या त्या, इतक्या लहान मुलांना नाही जमत. ॲटलिस्ट ते गेम्स खेळण्यासाठी मुलं 10-12 वर्षाची तरी पाहिजेत, तर त्यांना त्या गेम्स समजतात. 12-13 वर्षाच्या मुलांना त्या गेम्स व्यवस्थित खेळता येऊ शकतात, त्या मुलांसाठीच ॲक्च्युली असतात त्या. त्याच्यानंतर मग एक गेम आम्हाला भेटली, ती म्हणजे ही बघा फिशवाली. त्याच्यामध्ये काय करायचं तर ते असं असं फिरवायचं आणि फिश पकडायचं. म्हटलं काय बाई, आम्ही तर नदीतले मासे पकडले, हे गेमिंगवर पण फिश पकडायचे पैसे म्हटलं भेटतात, अरे भारी म्हटलं. याला म्हटलं चल तू नाही नदीतले मासे पकडत काय हरकत नाही, पण तू चल गेमचं वरती तर मासे पकड, आहे का नाही. आम्ही तर बाबा नदीतले मासे पकडलेत आहे ना. मग काय ह्याने थोडा उशीर गेमिंग खेळलं, ते फिश वगैरे पकडले, छान पॉईंट्स बिंट्स बनवले. जास्त काही पॉईंट्स नाही बनवता आले, पण ठीक आहे, जेवढे बनवले तेवढे ठीक होतं. त्यानंतर त्याचं हा बघा किती मस्त मस्त असे फिश वगैरे पकडतोय. तुम्हाला एवढं व्यवस्थित दिसत नसेल कारण की मी चुकून माझं लक्ष सगळं तिकडे होतं, त्याच्यामुळे मी व्यवस्थित शूट नाही करू शकले ते. मग त्याच्यानंतर आम्ही अजून दुसऱ्या कोणत्या कोणत्या वेगवेगळ्या गेम्स आहेत ते हे बघा, हे पॉईंट्स एवढे आम्ही मिळवले. <laughs> आणि हे बघा बाजूला पण खूप साऱ्या गेम्स वगैरे आहेत, खूप खूप गेम्स आहेत, खूप गेम्स आहेत. आणि त्या दिवशी नेमका संडे होता, त्याच्यामुळे खूप सारे लोकं त्यांच्या मुलांना घेऊन आले होते गेम्स खेळण्यासाठी. आणि इथे हे बघा, इथे काय होतं माहिती आहे का, ह्याच्यातून भरायची ती चॉकलेट्स आणि त्याच्यावर टाकायची, ती तिथे पडली पाहिजेत, पण ती पडत नाही ॲक्च्युली, खूप प्रयत्नाने पडतात कधीतरी. तर तरी पण रुद्राला म्हटलं खेळायचं असेल तर खेळू शकतोस तू, भेटलं तर भेटलं, नाही भेटलं तर नाही भेटलं चॉकलेट. तर मग मिस्टरांनी म्हटलं चला एवढं म्हणतोय तर खेळूया. मग स्कॅन केलं कार्ड, आणि कार्ड स्कॅन केल्यावर मग ते तिथे बटणं होती, ते बटणं नाही गेलं आहे बघा त्यांनी, आणि ते भरलं आणि टाकलं इथे, पण ते काय पडलंच नाही बाबा. ते बघा खाली गेलं. ते शेवटी मीच केलं, त्याला करता येत नव्हतं म्हणून, पण एकही चॉकलेट पडलं नाही, म्हणजे हे पैसे पण वेस्ट गेले. मग काय रुद्र बघत होता वाकून वाकून, एक पडेल दोन पडेल, पण काही पडलं नाही. मग म्हटलं जाऊ दे. मग हे बापले एका गाडी शोधली आणि ते गाडीत बसले. काय तरी कारागिऱ्या करतात काय माहिती बापा, जसे काय मोठे खऱ्याखुऱ्याच गाडीत बसलेत. <laughs> बघू शकता तुम्ही. मग काय झालं काय माहिती, दोघांनी काहीतरी गेलं, काय झालं नाही वाटतं. मग निघाले गपचूप बाहेर. मग म्हणायला लागले अगं पैसेच संपले त्याच्यातले, आता काय. मग म्हटलं चला आता मॉलमध्ये फिरूया. मग आम्ही निघालो मॉलमध्ये फिरायला. आता रेनी सीझन चालू आहे, त्याच्यामुळे आता तुम्ही बघू शकता मस्तपैकी मॉल छत्र्यांनी सजवलेला आहे. खूप छान छान अशा रंगीबेरंगी छत्र्या सजवल्यात कोरम मॉलमध्ये. आणि मग काय रुद्राचे मस्त फोटो सेशन वगैरे झालं, फोटो बिटो काढले आणि मग आम्ही गेलो खाली. आता बघूया काय शॉपिंग करूया की नाही. आणि त्याच्या हातात जे दिसते तुम्हाला जे स्टिकर्स, ते त्याला त्या पॉईंट्समुळेच मिळालेत.
आणि रुद्रला चालत्या शिडींवरून उतरायला कसली मजा येत होती बघा. काही मुलं तर घाबरतात चढायला उतरायला, पण हा त्याच्या पप्पांना 10 वेळा खालीवर खालीवर करत होता. त्यांनी एकदा खाली उतरला, परत वरती चढला होता दुसऱ्या शिडीने, परत खाली उतरला, असं 2-3 वेळा केलं, त्याला मजा आली म्हणून. मग आम्ही गेलो, जरा बघूया म्हटलं अजून काय काय बघूया, काय शॉपिंग करायची असेल तर शॉपिंग करूया. पण हे करायला लागले काय शॉपिंग करते, काय घेण्यासारखं नव्हतंच ॲक्च्युली. आम्ही फिरून आलो. मग त्याच्यानंतर आम्ही हे बघा आम्ही कुठे बसलो ओळखा बरं, आम्ही एका बसच्या टपावर बसलो. आम्ही आधी लहान असताना बसमध्ये बसायची हौस असायची, आता आम्ही बसच्या टपावर बसलो आहे. आणि ह्याच्यामध्ये 100 रुपये तिकीट होतं तर, आणि त्यांना असं सांगायचं होतं की मुलांच्या सेफ्टीसाठी त्यांच्यासोबत एक व्यक्ती बसणं कंपल्सरी होतं, म्हणून मम्मी बसली आणि मिस्टर माझे बसणार नव्हते, म्हणून मग मी रुद्रसोबत बसली. त्याला खूप बसायचं होतं त्या बसमध्ये. मग काय बाबा बसच्या टपावर बसली एकदाची बाई. आणि हे बघा कशी आमची बस आणि आम्ही बसच्या टपावर, <laughs> ड्रायव्हर आहे खाली आणि आम्ही बसच्या टपावर. आणि ही बघा कशी बस मॉलमधून फिरून आणली, एकच चक्कर मारली बाई. आणि ह्याचे 100 रुपये तर काय संपले. म्हटलं 100 रुपयात आपल्या लालपरीमध्ये आपण किती फिरू शकतो, बापरे. मग काय संपली राईड आमची. मग आम्ही चुपचाप उतरून घेतलं, टपावरून उतरलो बाई एकदाचं बसच्या. मग काय रुद्राने दुसरी गाडी बघितली, मग तो काय ऐकेच ना, म्हटलं चल बाबा बस. आणि हा बघा हिरोसारखा कशी गाडी चालवतो, जशी काय खरीवालीच गाडी चालवतो, स्टेअरिंग बघा कशी फिरवतो, बापरे मोठा रायडर होणार आहे हा. हा बघा कसा त्याला खूप मजा आली ह्या गाडीमध्ये, बसपेक्षाही जास्त ह्या गाडीमध्ये त्याला मजा आली. म्हटलं असू दे चला, मुलं फिरतायत, छान एन्जॉय करतायत, करू दे. रुद्रला तर खूप भारी वाटलं. मला तर ॲक्च्युली असे फालतू खर्च करायला आवडत नाही, पण माझे मिस्टर म्हणतात आपल्या जे आपल्याला नाही मिळालं ते आपण सगळं आपल्या मुलांना द्यायला पाहिजे, आणि म्हणून हे त्याच्या एका स्माईलसाठी एवढं सगळं चालू आहे. आणि मग काय आम्ही मस्तपैकी फोटो सेशन वगैरे केलं, छान माझे फोटो काढले, रुद्राचे फोटो काढले. त्या तिकडे कोपऱ्यात त्यांना मस्तपैकी अशी वेल्वेटची हील ठेवली होती. म्हटलं हे करायला लागले चल हिलवर बस, आपण मस्त फोटो काढू. मग काय हिलवर बसली आणि मस्त छान छान फोटो काढले. आणि मग आम्ही निघालो पुन्हा पालघरला. पालघरला निघालो तर रस्त्यात लागली ट्रॅफिक, बाई केवढ्या तर ट्रॅफिक आणि केवढा तो पाऊस. मग काय एका ठिकाणी ह्यांनी गाडी थांबवली होती, तिथे खाली भजी आणि चहा पिल्ला. आणि मग पुन्हा लागलो आपल्या मार्गाला. आपलं पालघर काय भारीच बाबा. मग आम्ही निघालो पालघरला जायला, पण ही ट्रॅफिक काय कमी होत नव्हती बाई, काय करणार. आणि हे खड्डे बघू शकता तुम्ही कसले खड्डे पडलेत यार, हायवेला पण हे असले खड्डे, बापरे. मग काय निघालो आता. आणि पोचता पोचता आम्हाला पालघरमध्ये पोचता पोचता रात्र होणार होती. आता एवढ्या रात्री जाऊन पुन्हा स्वयंपाक करायचा, ते त्यांना समजलं की मी खूप थकले ऑलरेडी पूर्ण दिवस फिरून फिरून. मग ते म्हणायला लागले की चल आपण आता द्वारकामधून चपात्या घेऊ, तू घरी जाऊन काहीतरी थोडीशी भाजी बनव, म्हणजे टेन्शन नाही, तुला पण जास्त त्रास नाही. मग आम्ही गेलो आपलं फेमस हॉटेल, तुम्हाला माहितीच आहे, अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असेल, आपण नेहमी तिथूनच घेतो, सगळं छान असतं म्हणून. मग तिथून आम्ही चपात्या घेतल्या 6-7, मग त्या चपात्या घेतल्या आणि मग घरी आले, मग स्वयंपाक केला, भाजी केली.
अंडा करी गेली मस्तपैकी आणि चपात्या. आम्ही मस्तपैकी जेवण केलं आणि माझा अशा प्रकारे दिवस संपलेला आहे. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि प्लीज हाईप पण करा. तुम्हाला माहिती नसेल हाईप करायचं तर खाली माझ्या व्लॉगच्या खाली कमेंट येईल, कमेंटच्या इथे स्वाईप करा असं बाजूला, तिथे हाईप येईल, तिथे क्लिक करा. प्लीज सपोर्ट करा मला, तुमच्या सपोर्टमुळेच आजपर्यंत मी इथे आहे. तर thank you so much. असाच सपोर्ट असू दे तुमचा माझ्यावर.